सविस्तर सुरुवातीला बातमी अर्थातच marathwada संदर्भातली, कारण प्रचंड मोठ्या प्रमाणात पाऊस झाला, अतोनात नुकसान झालं आणि आता सरकारने प्रत्यक्ष मदत देण्याच्या दृष्टीने पावलं टाकायला सुरुवात केलेली आहे आणि विविध मुद्द्यांच्या आधारे ही मदत जी आहे ती दिली जाणार आहे आणि त्या अनुषंगाने आता घोषणा देखील झालेल्या आहेत. कारण काल आपण बघितलं होतं मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी पाहणी केलेली होती आणि आज या घोषणा ज्या आहेत त्या बघायला मिळतात. पंचनाम्यानंतर मदत देण्याचे आदेश हे पाहायला मिळतात. तातडीची मदत देण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले आहेत. विशेष म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांकडे निधी शिल्लक नसेल तरी उणे बजेटमध्ये तरतूद करण्याचे आदेश देण्यात आले. सरकारी निकषानुसार पंचनामे झाल्यानंतर ही मदत देण्यात येणार आहे. आणि याच मदती संदर्भात आता तपशीलवार जाणून घेऊया. पंचनाम्यानंतर मिळणारी मदत मृत व्यक्तीच्या कुटुंबियांना प्रत्येकी चार लाख रुपये, कोरडवाहू पीक आठ हजार पाचशे प्रति हेक्टर अशी आताची आकडेवारी समोर येते. बागायती पिकांकरता सतरा हजार रुपये प्रति हेक्टर, बहुवार्षिक पिकांकरता बावीस हजार पाचशे रुपये, तर दुधाळ जनावर दगावलं असेल तर सदतीस हजार पाचशे रुपये इतकी मदत, ओझी वाहणाऱ्या जनावरांकरता बत्तीस हजार रुपये, लहान जनावरांकरता वीस हजारांची रक्कम मदतीकरता निश्चित करण्यात आली. प्रति झोपडी आठ हजारांची मदत असेल तर पक्क्या घरांकरता बारा हजारांची मदत देण्यात येईल.